ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आता शिरोळमध्ये यावर्षीपासून इंजिनिअरींग कॉलेज सुरू. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे Patil institute of technology engineering college ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधेल. गणपतराव पाटील. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ व अत्यल्प फीमध्ये मिळावे हा उद्देश ठेवून पॉलिटेक्निकल डिप्लोमा कोर्सबरोबरच नवीन डिग्री इंजिनिअरींग कॉलेज शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून सुरू करीत आहोत, अशी माहिती श्री दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. पाहूया काय म्हणतात ते.
मुलं आहेत, बाहेर फार लांब जाऊ शकत नाहीत, त्यांना जाण्याची अडचण होते, शिक्षणाच्या दृष्टीनं सगळ्या अडचण होतात, म्हणून आम्ही ह्या ठिकाणी चालू करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि फी देखील माफक माफक फीमध्ये हे कॉलेज चालू करतोय की जेणेकरून विद्यार्थ्यांना पुढे जाता येईल, समजून घेऊन जीवन सुधारता येते. मी यांना सांगितलेलं आहे, नुसतं शिक्षणाकडे लक्ष द्यायचं नाही, तर त्या मुलांना प्रॅक्टिकल थिअरी आणि प्रॅक्टिकल याची सांगड घालून वेगवेगळ्या संस्था कशा चालल्या आहेत, बाहेरचे उद्योगधंदे कसे चालले आहेत, तिथं नेणं, त्यांना दाखवणं, त्यांची माहिती देणं आणि प्रॅक्टिकल जीवन कसं जगता येईल हे दाखवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायचा प्रयत्न आमचा चालू आहे. यासाठी तुम्हाला काय विचारायचं असेल, शंका असेल तुमच्या डोक्यात तर चर्चा करा तुम्ही सगळे.
यावेळी बोलताना ट्रस्टचे संचालक श्री ए एम नानिवडेकर सर म्हणाले, डिग्री अंतर्गत अनुक्रमे computer science, engineering, electrical, electronics व टेलिकम्युनिकेशन, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निकल अंतर्गत अनुक्रमे civil engineering, computer, electrical, mechanical engineering हे कोर्सेस उपलब्ध आहेत. सदरचे डिग्री कॉलेज व पॉलिटेक्निकल कॉलेज हे M S B T E, D T E, A I C T E व बाटू मान्यता प्राप्त आहे, अशी माहिती त्यांनी दिली. पाहूया काय म्हणतात ते.
यांनी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी फार पूर्वीपासून एक स्वप्न बघितलं होतं. त्या स्वप्नाच्या दृष्टिकोनातून त्यांनी सामाजिक जीवनामध्ये समाजकारण पण केलं आणि राजकारण पण केलं.
बाहेर
आणि त्या हिशोबातून साखर कारखाना एक अद्ययावत साखर कारखाना
काय ना
हां आणि
बसा की इकडं
शेतकऱ्यांना फायदा होईल असं सगळं काम त्यांनी केलं.
पाटील साहेब,
त्याचबरोबर त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये एक स्वप्न बघितलं होतं की आपल्या भागातल्या सर्व विद्यार्थ्यांना, आपल्या जवळच्या सर्व सभासदांना, तर त्या I T आयच्या माध्यमातून नंतर आपण पॉलिटेक्निकमध्ये घुसलो. म्हणजे टेक्निकल संस्था त्यांनी सुरुवात केली होती,
अरे सगळ्यांना घे ना. हा
टेक्निकल संस्था त्यांनी सुरुवात केली होती. पण त्यांचं एक स्वप्न होतं, दोन हजार दहा दहाच्या आधी त्यांनी एक स्वप्न बघितलं होतं की आपली टेक्निकल संस्था असावी, त्यामध्ये पॉलिटेक्निक कॉलेज असावं आणि त्यामध्ये डिग्रीही कॉलेज असावं. पॉलिटेक्निक म्हणजे पदविका आणि ही पदविका कॉलेज असावं, हे स्वप्न त्यांनी बघितलं होतं. पॉलिटेक्निक कॉलेजची सुरुवात दोन हजार दहाला झाली आणि त्यानंतर दुर्दैवानं दोन हजार चौदाला साहेबांचा मृत्यू झाला. त्यानंतर जरासं काही काळ हा स्वप्न पाठीवर पडलं होतं, पण जेव्हा दादांनी हे धुरा हातावर घेतली आणि त्यांनी त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत हा कारभार चालवायला सुरुवात केली.
या सर या.
सर या
तरी त्यांच्या डोक्यात हे पूर्ण होतं की आपण एक स्वप्न बघितलं होतं, ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करायला पाहिजे.
इथं महेश बसला इथे.
त्यामुळे मी जसं इथं नोकरीला आलो तसं साहेबांनी मला सुरुवातीलाच सांगितलं की मुलांना अतिशय चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण आणि उच्च शिक्षण द्यायला पाहिजे. त्यामुळे मागच्या वर्षीपासून आदरणीय दादांच्या आदेशानं आम्ही काम करायला सुरुवात केली आणि डिग्री कॉलेज सुरू करायचा प्रस्ताव आम्ही गव्हर्नमेंटला स्थापन पाठवून दिला होता आणि त्याच्या सर्व इन्स्पेक्शन पूर्ण होऊन आमचं ह्या वर्षी आदरणीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या नावानं डिग्री कॉलेज सुरू होतं.
इकडे इकडे.
ह्या डिग्री कॉलेजमध्ये आपल्याकडे चार कोर्सेस आहेत. जसे डिप्लोमाचे चार कोर्सेस आहेत तसेच डिग्रीचे चार कोर्सेस आहेत. त्यातला पहिला कोर्स आहे मेकॅनिकल, नंतर आहे कॉम्प्युटर, मग आहे इलेक्ट्रिकल आणि मग आहे इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन. असे चार कोर्सेस डिप्लोमाला पण आहेत, असे चार कोर्सेस डिग्रीला पण आहेत. या चारही कोर्सेसचं डिग्रीचं कॉलेज सुरू होतं आहे. डिग्री आणि डिप्लोमा ह्या कॉलेजचं नाव आता एकत्रच नाव होणार आहे, ते म्हणजे doctor Appasaheb Sare Patil institute of technology. ह्या कॉलेजच्या माध्यमातून आपण एक उच्च शिक्षण देण्याची परंपरा इथं सुरू करतोय. तीन सूत्रावर आपण काम करतोय. साहेबांनी मला त्याची पहिल्यापासूनच जाणीव करून दिलेली आहे की सचोटी पाहिजे, सत्य पाहिजे आणि प्रामाणिकपणा पाहिजे. आणि या तीन सूत्रावर काम करून आपल्या भागातील सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सर्व प्रवेशित विद्यार्थ्यांना शासकीय नियमानुसार सवलती उपलब्ध आहेत. तसेच विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून देणं व स्वयंरोजगार करण्याकरिता सर्वतोपरी मार्गदर्शन देण्यासाठी कॉलेजमध्ये अनुभवी व उच्च शिक्षित प्राध्यापक वृंद सदैव कार्यरत असतो. एक विद्यार्थी एक संगणक आणि तीनशे एम बी पी एसचे विलेज लाईन इंटरनेटची व्यवस्था आहे. सर्व सोयींयुक्त, सर्व सुसज्ज असे हॉस्टेल, वर्ग व प्रयोगशाळा आहेत. प्रथम वर्गापासूनच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीकरता training department, placement department, department association, technical club यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहेत. तरी विद्यार्थ्यांनी आजच आपला प्रवेश निश्चित करून आपले भविष्य उज्ज्वल करावे असं आवाहन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी संस्थेचे प्राचार्य श्री पी आर पाटील, सर्व विभाग प्रमुख Shri N B Bhole, Shri S P Chavan, P B Patil madam, Shri A E Patil, Shri A T Patil, Shri P M Kumbhar, Shri N N Kulkarni आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.